नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मऊसूत असे पाकातले रव्याचे लाडू करणार आहोत. तर या लाडूसाठी जे प्रमाण लागणार आहे ते मी इथं परफेक्ट सांगितलं आहे. हे लाडू खूप छान होतात, अगदी मऊसूत असे तयार होतात आणि बरेच दिवस हे लाडू टिकतात, त्यामुळे तुम्हीही असे लाडू नक्की ट्राय करा. तर चला, असे लाडू करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. रव्याचे लाडू करण्यासाठी इथे मी अर्धा किलो बारीक रवा घेतला आहे, म्हणजे तो अगदी जो 0 नंबरचा रवा येतो तो रवा लाडूसाठी वापरायचा. तर तो मी बरोबर अर्धा किलो रवा घेतला आहे आणि ह्या 250 mlचा माझ्याकडे हा कप आहे. याने जर हा असा वरपर्यंत भरून रवा मोजला तर बरोबर 2.5 कप रवा झाला आहे. 2.5 कप रव्यासाठी मी त्याच कपने पाऊण कप म्हणजे अर्धा कप आणि पाव कप असं मी तूप घेतलं आहे, ते पण पातळ करून मोजायचं. आणि इथे मी 1.5 कप साखर घेतली आहे. आता हे सगळं आपण या एकाच कपने मोजलं आहे. आता रवा भाजायला घेऊया. मी ही कढई गरम करायला ठेवली होती, कढई गरम झाली आहे. त्याच्यात अगोदर आपण जे पाऊण कप तूप घेतलं आहे ते घालून घ्यायचं. आता याच्यात तूप जरासं गरम झालं की जो आपण रवा घेतला आहे तो घालायचा आणि याला मिक्स करायचं. आता आपण जेव्हा रवा भाजतो तेव्हा गॅस बारीकच ठेवायचा, कुठंही गॅस आपल्याला वाढवायचा नाही आहे किंवा रवा असा खूप आपल्याला लाल वगैरे असं करायचा नाही आहे. बरोबर एक 12 ते 15 मिनिटं एकदम कमी गॅसवरती आपल्याला हा रवा भाजायचा आहे. आता जर तुम्ही हा रवा खूप जास्त भाजलात तर रवा कडक होतो आणि त्याच्यामध्ये पाक आपण जेव्हा तो रवा पाकात घालतो तेव्हा पाक तो रवा ओढून घेत नाही आणि लाडू असे करकरीत लागतात, खाताना चांगले लागत नाहीत. त्यामुळं एक 12 ते 15 मिनिटच एकदम बारीक गॅसवरती हा रवा आपल्याला भाजायचा आहे. आणि हे तूप आणि जे रव्याचं प्रमाण सांगितलं आहे ते एकदम बरोबर आहे. आता हे बघा, बारीक गॅसवरती मी हे असं मिक्स करत एक 12 ते 15 मिनिटं भाजून घेते. आता इथे रवा भाजताना मी त्याच्यामध्ये चारोळी पण टाकली आहेत. रव्याच्या लाडूमध्ये चारोळी खूप छान लागतात, म्हणजे हा रवा भाजता भाजता चारोळी त्याच्याबरोबर भाजली जातात, म्हणून मी रवा भाजतानाच टाकले आहेत. आता बघा, रवा छान फुलला आहे आणि रव्याचा छान असं भाजल्याचा सुगंध येतोय. आता बरोबर इथं आपली 15 मिनिटं झाली आहेत. रवा आता आपल्याला एवढाच भाजायचा आहे. गॅस बंद करूया आणि हे एका ताटामध्ये पसरून ठेवूया, म्हणजे आपला पाक होईपर्यंत हा रवा आपला थंड होईल. आता मी हे एका ताटामध्ये काढून घेते. रवा मी पसरून गार करण्यासाठी ठेवला आहे. आता पाक करूया. तर इथं कढई ठेवली आहे गॅसवर. आपण जी 1.5 कप साखर घेतली आहे ती घालायची कढईत.
आणि 1.5 कप साखरेमध्ये आता त्याच कपने 1 कप पाणी घालायचं आणि ही साखर अगोदर याच्यामध्ये व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळून घेऊया. पाक करताना असं उलटनंच घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाक झालाय की नाही व्यवस्थित कळतं. आता ही साखर अगोदर याच्यामध्ये विरघळून घेते. तर इथे मी सगळी साखर पहिला पाण्यात व्यवस्थित विरघळून घेतली आहे. आता याला उकळी येऊ द्यायची पाण्याला. त्याच्या आधी काय करायचं, आता हे बघा तुम्हाला पाणी काळं काळं दिसतंय, तर अगदी एखादा चमचा दूध घ्यायचं आणि ते या पाण्यात घालायचं आणि थोडं थांबायचं. पाण्यावर जे सगळं ते साखरेचं जे काळं काळं असतं ते सेपरेट होतं, मग ते आपण काढून घ्यायचं, म्हणजे आपला पाक एकदम छान पांढरा शुभ्र होतो. तर दाखवते तुम्हाला, हे बघा, हे जसं उकळेल तसं त्याचं काळं सेपरेट होतं आणि पाक छान स्वच्छ असा राहतो. आता या लाडूसाठी आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. तर पाक कसा करायचा, परफेक्ट कसा ओळखायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे आता. हे बघा, तुम्हाला या पाण्यावरती हे असं पांढरं पांढरं दिसतंय, ते बघा आता पूर्ण त्या साखरेची जी घाण आहे ती सेपरेट व्हायला लागते, मग ते आपण काढून घेऊया. गॅस मीडियमच ठेवायचा. हे बघा, हे असं मी काढून घेते, ह्याच्यावर हे जे पांढरं पांढरं येतंय ते. नाहीतर ना त्या पाकाला असा एक काळपट रंग येतो, त्यामुळे हे असं काढून घ्यायचं. पाक एकदम स्वच्छ होतो आपला. हे बघा, हे असं कडेला गोळा होतं, हे कडेचं काढायचं.
आता बघा, पाक आपला छान स्वच्छ झाला आहे. आता ह्याला उकळू द्यायचं. आता इथे 5 मिनटं सुरुवातीला हा पाक चांगला उकळू दिला आहे. आता गॅस थोडा कमी करायचा आणि उलटण्याने सारखं चेक करत राहायचं, नाहीतर चुकून आपला पाक पुढे जाऊ शकतो. उलटण्यावर आपण जेव्हा हा पाक घेतो तेव्हा आपण त्याच्या शेवटच्या थेंबाकडे लक्ष ठेवायचं. त्या शेवटच्या थेंबाला अशी थोडी तार येते तेव्हा समजायचं की आपला पाक झाला आहे. आता दुसरी पद्धत म्हणजे तुम्ही असं प्लेटवरती थोडंसं पाक काढून घ्यायचा आणि साईडला ठेवा, तो थंड झाल्यावर चेक करायचा. आता हे बघा, सुरुवातीचे थेंब पडल्यानंतर जो शेवटचा थेंब असतो तो थोडासा पडताना थोडासा वेळ लागतो, म्हणजे थोडी एक लहान तार येते त्याच्या पाठी अशी. अजून थोडंसं याला आता यायला पाक सुरुवात झाली आहे, थोडंसं अजून याला उकळूया. फक्त एकसारखं चेक करायचं. हे बघा, असं हे व्यवस्थित चेक करत राहायचं. आता शेवटचा थेंब बघा, तुम्हाला अशी हलकी तार पाठीमागे दिसते बघा. आता आपला पाक झालाय, गॅस बंद करूया. आपण जे प्लेटमध्ये एक थेंब काढून घेतला होता तो बघूया, तो गार झालाय. तुम्हाला तसं कळत नसेल तर हे बघा, अशी ह्याची एक तार येते, म्हणजे हा आपला पाक व्यवस्थित तयार झालाय. आपला पाक गरम आहे आणि आपण जो मगाशी भाजून रवा ठेवलेला तो थंड झालाय. तर गरम पाकामध्ये गार झालेला रवा आपल्याला घालायचा आहे. लक्षात ठेवा, गरम पाकामध्ये गरम रवा घालायचा नाही, तरीही लाडू कडकडीत होतात, म्हणजे खाताना असे करकर असा आवाज येतो. त्यामुळे गरम पाकामध्ये रवा व्यवस्थित थंड करून मग घालायचा. म्हणजे आपला हा जो पाक होईपर्यंत रवा व्यवस्थित गार होतो, तो रवा याच्यामध्ये घालायचा. आता हे मिक्स करूया. गॅस बंदच आहे. एक तार आली की लगेच गॅस बंद करायचा, नाही तर आपला पाक पुढे जाऊ शकतो. गॅस बंद केला आहे. आता हे बघा, हे जरी आता पातळ असलं तरी जसा रवा त्याच्यामध्ये मुरणार ते पीठ व्यवस्थित होणार याचं लाडूचं. आता हे मिक्स केलं आहे. आता याच्यावरती झाकून ठेवायचं आणि एक अर्ध्या ते पाऊण तासानंतर आपण याला परत चेक करूया.
इथे लाडूचं मिश्रण ठेवून एक पाऊण तास झाला आहे, बघूया आपण. हे बघा, हे असं व्यवस्थित रवा पाकामध्ये मुरला आहे. हे आता असं सुट्टं करून घ्यायचं. हे आपलं मिश्रण बरोबर झालं आहे, म्हणजे आपला पाक व्यवस्थित झाला होता. मगाशी तुम्हाला वेलची आणि जायफळ पावडर सांगायची राहिली, तर जेव्हा आपण पाक तयार होतो, गॅस बंद करतो, त्या गरम पाकामध्येच एक चमचा वेलची जायफळची पावडर घालायची. मगाशी तुम्हाला सांगायचं राहून गेलं. आता हे बघा, हे असं सगळं फोडून घ्यायचं, अगोदर रवा मोकळा करायचा. आणि समजा तुम्ही पाक जर तुमचा कच्चा राहिला, म्हणजे कच्चा म्हणजे जर तुम्ही एक तार यायच्या आधीच जर गॅस बंद केलात आणि त्याच्यात रवा घातला तर तो पाक कच्चा राहतो. पाक कच्चा राहिला तर काय करायचं, लाडू वळता येत नाहीत आपल्याला. अशा वेळी ते भांडं गॅसवर ठेवायचं 1-2 मिनिट, थोडं गरम करायचं, व्यवस्थित हलवायचं, गरम करायचं 1-2 मिनिट आणि मग ते खाली उतरून परत मिक्स करायचं आणि मग त्याचे लाडू येतात का बघायचं. आणि जर आपला पाक पुढे गेला, म्हणजे एक तारीपेक्षा जास्त पुढे गेला, तर मिश्रण खूप असं दगडासारखं कडक होतं. अशा वेळेस काय करायचं, ते सगळं कशाने तरी फोडून घ्यायचं, मिक्सरला फिरवायचं ते व्यवस्थित आणि मग मिक्सरला फिरवून एका ताटात काढायचं आणि थोडं म्हणजे अगदी एक 2-3 चमचे असं त्याच्यात दूध घालून मिक्स करून बघायचं आणि त्याचे लाडू येतात बघायचं येतात का, आणि जसं लागेल तसं अगदी थोडं थोडं दूध घालायचं, दूध एकदम जास्त घालायचं नाही. पण असे दूध घालून आपण जर लाडू केले तर ते जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे तुम्ही पाक करतानाच व्यवस्थित करा, म्हणजे तुमचा पाक चुकणार नाही. आता हे असं हाताने फोडून घेऊया. बघा किती व्यवस्थित झालंय. मी तुम्हाला जसं सांगितलंय की जसं पाक, आता तुम्ही जर नवीन असाल, तुम्हाला कळत नसेल तर ते व्यवस्थित लक्ष द्यायचं. अगदी त्या उलटण्याचा शेवटचा जो थेंब पडतो त्याला अगदी अशी तार येते लांब आणि ती ओढली जाते. तसं झालं की मग समजायचं की आपला पाक झालाय. हे बघा, आता याचा लाडू आपल्याला येतोय का बघूया वळता. आता तुम्ही जर असं हातात घेतलं, हे बघा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला याचा लाडू करता येतोय, काही त्रास होत नाही. आता याचे आपण लाडू वळायला घेऊया.
आता आपण ह्याचा लाडू करून घेऊया. आता ज्या साईजचा तुम्हाला लाडू करायचा आहे तेवढं मिश्रण हातावर घ्यायचं. आता मी इथे एक मनुका लावते. बघा अगदी सहज लाडू करता येतोय, अगदी सहज लाडू वळता येतोय. असं मिश्रण व्हायला पाहिजे. हे बघा, आणि मग हातावर त्याला थोडंसं फिरवून घ्यायचं लाडू करून झाल्यावर, म्हणजे त्याला छान अशी चकाकी येते.
हे बघा, आपला लाडू तयार झाला आहे. आता मी बाकीचे असेच लाडू करून घेते. आता इथे बघा, इथे मी सगळे लाडू करून घेतलेत. आता मी जे अर्धा किलोचं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये बरोबर 36 लाडू झालेत. आता हे लाडू खूप मोठेही नाहीत आणि खूप लहानही नाहीत, मी मीडियम साईजचे लाडू बांधून घेतलेत. आता मला रवा पाकामध्ये मुरण्यासाठी पाऊण तास लागला होता. आता प्रत्येकाला वेगवेगळा वेळ लागू शकतो, त्यामुळे लाडूचं मिश्रण थोडं घट्ट झाल्यावरच तुम्ही लाडू बांधायला घ्या. आता हा लाडू जवळून बघा, खूप छान झाला आहे आणि अगदी मऊसूत असं झालं आहे. असे लाडू खूप दिवस टिकतात, खराब होत नाहीत, त्यामुळे असे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा. आता लाडू करण्यासाठी मी तुम्हाला परत काही महत्त्वाच्या टिप्स सांगते. सुरुवातीला म्हणजे मी जे प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे ते परफेक्ट घ्या. जर तुमच्याकडे तसा 250 mlचा कप नसेल तर कुठल्याही घरातल्या एका वाटीने सगळं साहित्य व्यवस्थित मोजून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे रवा 15 मिनिटापेक्षा जास्त भाजू नका. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पाक बरोबर एक तार येईपर्यंत पाक करा, म्हणजे तुमचे लाडू बिघडणार नाहीत. तर तुम्हीही असे लाडू नक्की ट्राय करा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा.